दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय आप्पासाहेब, या लोकसभेचे धडाडीचे खासदार आदरणीय उन्मेषदादा पाटील, या जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख, ज्यांच्याबद्दल खूप काही कौतुक करण्यासारखं आहे, साऱ्यांनी आपल्या त्यांच्या भाषणात सांगितलं जे, ते आदरणीय सावंतसाहेब, आदरणीय गुलाबरावजी वाघ साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष विष्णुभाऊ, ज्यांनी मला खऱ्या अर्थाने एक बळ मिळावं म्हणून जी मोठी हिंमत या ठिकाणी लढण्याची केली, त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि माझ्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला ते आपले सर्वांचे आवडते आदरणीय लकी अण्णा, नुकतेच या ठिकाणी पोचलेले विरोधी पक्षनेते म्हणावं की महापौर म्हणावं असे आमचे सुनील भाऊ, सुनील भाऊ विरोधी पक्षनेते, आमच्या वहिनी महापौर आहे. पहिलं उदाहरण आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमचे धरणगावचे नगराध्यक्ष श्री निलेश भाऊ चौधरी, आदरणीय नानासाहेब सुरेशजी चौधरी, आमचे जळगावचे बुलंद तोप आमचे गजानन भाऊ मालपुरे, आप पक्षाचे त्यांचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमचे वाल्मिक मामा, पंकजदादा महाजन, व्यासपीठावर उपस्थित सर्व तोलामोलाचे मान्यवर, संपूर्ण जळगाव तालुक्यातून आलेले शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, आप, संभाजी ब्रिगेड या सर्वांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि ज्यांच्यापासून मी फार लांब पळतो ते आमचे पत्रकार बांधव. निवडणुकांचं ट्विस्टवर ट्विस्ट या मतदारसंघात गेल्या 13 मार्चपासून सुरू आहे. आज एक महिना जवळपास वर 3-4 दिवस समोरचं तिकीट डिक्लेअर होऊन.